यक्ष विचारतो की किम नु हित्वा प्रियो भवेत, म्हणजे काय सोडलं की आपण प्रिय होतो? काय बरं सोडायला पाहिजे? खरं तर अनेक गोष्टी सोडायला हव्यात, पण युधिष्ठिरांनी उत्तर दिलंय की मान सोडला ना तर आपण प्रिय होतो. मान म्हणजे अभिमान किंवा अहंकार. दोन माणसांना एकत्र आणण्यापासून सगळ्यात मध्ये जो रोखतो ना तो असतो अहंकार. आजच्या भाषेत इगो. मी तिथून चालले होते, हा साधं लक्ष सुद्धा दिलं नाही, बस एवढीशी गोष्ट पुरते आपल्याला त्या माणसाची कायमचं शत्रुत्व घ्यायला. पण आपण थोडासा पुढे जाऊन विचार नाही करू शकत की बाबा काय असं झालं होतं म्हणून त्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. कदाचित तो त्याच्या विचारांमध्ये असेल, कदाचित कुठल्या तरी प्रश्नामध्ये असेल, किंवा खरंच कदाचित त्याचं लक्ष माझ्याकडे गेलं नसेल. <laughs> पण आपल्यातला जो अहंकार असतो ना तो इतका गुणी नसतो, तो लगेच आपल्याला त्याची तक्रार ऐकवत असतो. हा जो मी असतो ना तो फार अवघड आहे. बासरीच्या बाबतीमध्ये मागे असं वाचलं होतं, म्हणजे आता ते बासरी वादक किंवा बासरी घडवणारे तज्ज्ञच खरं सांगू शकतात, पण हा वाचलेला किस्सा आहे की बासरी पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी.